Shri Nikhil Potabatti यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. विडी घरकुल येथील गोविंदराज नगर गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त तसेच गणेश जन्मोत्सवानिमित्त भव्य दीपोत्सव व हळदी कुंकू मकर संक्रांती तिळगुळ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रामरक्षा पूजा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या पूजेला गोविंद गाजुल व त्यांच्या सौभाग्यवतीने पूजेत सहभाग नोंदवला. यावेळी पूजेनंतर भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमचे अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश व नगरसेवक डॉक्टर अजय पोन्नम यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमानंतर प्रभाग क्रमांक 10 व 11 मधील नूतन नगरसेवकांचा सत्कार कार्यक्रम करण्यात आला. यावेळी डॉक्टर अजय पोन्नम, सतीश सिरसुला, सौ दीपिका वासुदेव यलदंडी, सौ उज्ज्वला अविनाश दासरी तसेच पद्मशाली ज्ञाती संस्थेचे सरचिटणीस संतोष सोमा यांचा सत्कार मंडळाचे अध्यक्ष अनिल गोस्की, हिरालाल माकम, जगपती मिठ्ठा, महिला मंडळाचे सौ लक्ष्मी कोलपॅक, सौ तृप्ती मामड्याल यांच्या हस्ते शाल तिळगुळ देऊन करण्यात आलं. यावेळी महिलांच्या सौभाग्याचं प्रतीक असलेल्या हळदी कुंकू लावून त्यांना वाण महिला मंडळाच्या सौ राधिका गोस्की, सौ उमा दोंता, सौ कला चन्नापट्टण, सौ उमा श्रीकोंडा आदींनी दिल्या. यावेळी लहान मुलांनी रामस्तोत्र सादर केलं. या प्रसंगी उमेश गायकवाड, शंकर श्रीकोंडा, रोहित संघा, आदित्य दुडम, आनंद बोडा, चक्रधर अन्नलदास, श्रीनिवास गुंडला, तुळशीदास वांजरे, कृष्णारी कसा, बाळू गुंडला, दिनेश दुडम, अंबादास संघा, उमेश कामूर्ती, राजेश मामड्याल, गणेश तुम्मा, सुशांत शेंडगे, गणेश चिप्पा, विनायक नामपल्ली, व्यंकटेश कारमपुरी, श्रीशैल बंदगी, प्रथमेश माकम, विशाल गाजुल, सरस मामड्याल आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व्यंकटेश दोंता यांनी केलं.
वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीविजयोर्भूति ध्रुवा नीतिर्मतिर्मम. श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं श्रीराम नाम वरानने. धन्यवाद.
हा सतीश भाऊ पर.
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये 20% सूट देण्यात येईल. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. Clinic phone number 9326203399.